नमस्कार, जय रविदास. मित्रांनो, मी प्रथमतः गुरु रविदास महाराज यांना अभिवादन करतो. त्याचबरोबर रविदासांची विचारधारा घेऊन जाणाऱ्या फुले शाहू आंबेडकर, मान्यवर साहेब कांशीरामजी यांना देखील या ठिकाणी मी नमन करतो. त्याचबरोबर रविदासांचे विचार त्यापूर्वी ज्यांनी मांडले ते सर्व संत महात्मा यांना देखील मी नमन करतो. रविदासांची विचारधारा तसं जर पाहिलं, बुद्धाचीच विचारधारा म्हटलं तरी चालेल. ज्याप्रमाणे बुद्धाने जगाच्या कल्याणार्थ आपलं संपूर्ण जीवन व्यतीत केलं, समर्पित केलं, अशा भगवान बुद्धांना मी शरण जातो. त्याचप्रमाणे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मान्यवर साहेब कांशीरामजी यांनी देखील त्या विचारांना शरण जाऊन जगाच्या कल्याणार्थ आपला वेळ दिला, स्वतःच्या सुख संसाराकडे सुद्धा लक्ष दिलं नाही. अशा सर्व महामानवांना त्रिवार वंदन. आज मित्रांनो, मी आपणापुढे संत गुरु रविदास महाराज यांच्या निवडक दोह्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित झालेलो आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे रविदासांबद्दल ज्या प्रकारे काही लेखकांनी, काही विचारवंतांनी आणि काही राजकारणी आणि समाजसेवकांनी जी काही वेगवेगळी आगळीवेगळी मते मांडलेली आहेत, त्याचप्रमाणे मलाही सुद्धा माझा एक वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे आणि ते मत मांडण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित झालो.
तर त्या निवडक दोह्यांपैकी की जो एक मी अभ्यासण्यासाठी या ठिकाणी रविदासांचा तो दोहा की ज्या दोह्याची मोडतोड राजकारण्यांनी त्यांच्या सोयीनुसार करून घेतली, तो दोहा आहे रविदास ब्राह्मण मत पूजिए, रविदास ब्राह्मण मत पूजिए जो होवे गुणहीन, पूजही चरण चंडाल के जो होवे गुण परवीन. म्हणजे या दोह्याच्या माध्यमातून ज्यांना चर्मकार समाजाची साथ हवी आहे ते त्या त्या पद्धतीनं त्याला आपल्यासमोर पेश करतात आणि आपल्याला साथ मिळावी असा उद्देश करतात. म्हणजे ते सरळ सरळ राजकारणी भाषेतून म्हणतात, जातीवादी विचारातून विष पेरायचं काम केलं जातं. तो हा दोहा रविदास ब्राह्मण मत पूजिये, म्हणजे रविदास म्हणतात ब्राह्मणाची पूजा करू नका, म्हणजे त्यांना मानू नका, त्यांचा तिरस्कार करा. म्हणजे रविदासांनी त्यांना आपल्याला तिरस्कार करायला सांगितलं असं त्यांचं सरळ सरळ म्हणणं पडतं. याशी मी सहमत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, रविदास म्हणतात ब्राह्मण मत पूजिये जो होवे गुणी. म्हणजे रविदास म्हणतात की ब्राह्मण हा व्यक्ती असा असतो की ज्याला ब्राह्मण म्हटलं, म्हणजे याचा अर्थ हा नाही होत जन्माने जो कोणी ब्राह्मण आहे, जन्माने जो कोणी आहे ब्राह्मण तो ब्राह्मण नाही. त्यासाठी रविदासांनी हा एक दोहा म्हटलेला आहे आणि या दोह्याची मी यासाठी आपल्याला मुद्दामहून तो दोहा या ठिकाणी पण सांगतो. रविदास जन्म के कारणे, रविदास जन्म के कारणे ब्राह्मण कोय न होय. म्हणजे जन्माने जो कोणी ब्राह्मण असेल तो ब्राह्मण नाही. मग तो ब्राह्मण कोणता आहे त्यांच्या नजरेतला? जो जान ही ब्रह्मज्ञान सोई ब्राह्मण होय. ज्यांनी ज्ञानाचा सागर प्राशन केलेला आहे, जो ज्ञानी आहे, बुद्धिमंत आहे, की ज्याच्याकडे ज्ञानाचा खजिना आहे, भरलेला आहे, असा त्याला म्हणावे ब्राह्मण. म्हणजे रविदासांचा ब्राह्मण वेगळा आहे आणि ज्या दोह्यामधून रविदास म्हणतो ब्राह्मण मत पूजिये जो होवे गुणी, म्हणजे जो जन्माने आहे तो ब्राह्मण की तो म्हणतो मी जन्माने जो ब्राह्मण आहे त्या ब्राह्मणाला त्यांनी नाकारलेलं आहे. पण कोणत्या ब्राह्मणाला? जन्माने असणाऱ्या पण आणि जो बुद्धिहीन आहे, ज्याच्याकडे बुद्धीचा भाग नाही, अशा ब्राह्मणांना म्हणजे मूर्ख ब्राह्मणांना त्यांनी नाकारायला सांगितलेलं आहे. ज्यांच्यात गुणाचा तपास नाही त्यांना नाकारायला लावलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ गुरु माऊलींनी जे सत्य सांगितलं आहे ते आम्ही स्वीकारलं पाहिजे. मग तसं जर पाहिलं तर ज्ञानेश्वर सुद्धा एवढे बुद्धिमान होते, तरी सुद्धा ब्राह्मणांनी स्वतः ते ब्राह्मण असून देखील ब्राह्मणांनी त्यांना छळलं, कारण छळणारे ब्राह्मण हे बुद्धिहीन होते, म्हणजे गुणहीन होते. तुकाराम महाराजांना सुद्धा देखील ते सवर्ण तर होते, कुणबी होते, मराठा होते, तरी सुद्धा त्यांनी त्यांना सुद्धा छळलं. म्हणजे याचा अर्थ ज्या ज्या संतांनी, ज्या ज्या महापुरुषांनी तुमच्या समोर सत्य सांगायचा प्रयत्न केला, सत्य ईश्वर सांगायचा प्रयत्न केला, सत्य ज्ञान द्यायचा प्रयत्न केला, त्यांना त्यांना ब्राह्मणांनी छळलं. म्हणजे तो ब्राह्मण असो किंवा इतर शूद्र जातीमधील व्यक्ती असो या धर्मातल्या दुसऱ्या हे असो. म्हणजे याचा अर्थ काय होतो, ब्राह्मण मत पूजिए जो होवे गुणहीन, म्हणजे त्या ब्राह्मणाची पूजा करू नका किंवा त्यांचं म्हणणं ऐकू नका की ज्याने तुम्हाला गुणाचा फरक पडत नाही. म्हणजे याचा अर्थ एखाद्या डॉक्टरने तुम्हाला दवा गोळ्या दिला किंवा इलाज केला, त्यांनी जर फरक पडला नाही तर तुम्ही दुसऱ्या डॉक्टरकडे जाता. असंच रविदासांचं एक प्रकारे म्हणणं आहे की वारंवार ह्या ब्राह्मणांनी काय केलेलं आहे, तुमच्यावर इलाज करत राहिले, त्यांची इलाजाने तुम्हाला काही फरक पडला नाही, तुमच्या जीवनामध्ये काडी मात्र बदल नाही झाला आणि तरीसुद्धा देखील तुम्ही त्याच्याकडे जात असाल तर ही तुमची चूक आहे. तर अशा ब्राह्मणांना त्यांनी नाकारलं. परंतु पुढे म्हणताना पुजही चरण चंडाल के जो होवे गुण परवीन, म्हणजे त्या पुढे जाऊन काय म्हणतात रविदास, ज्याच्याकडे गुणाची खाणच खाण आहे, जो तुमचं भलं करू शकतो असा विचारवंत बुद्धिमान तुमच्या सोबत आहे, तुमच्या साथीला आहे, अशाला तुम्ही स्वीकारा, भले तो कोणत्याही जातीचा अगदी चंडाळ का असाना, असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणून मित्रांनो, आजच्या या दोह्यामध्ये जर आपण नीट बारीक विचार जर केला तर रविदास महाराजांचं म्हणणं हे आज 100%, 101% एकदम सत्य वचन आहे, हे नाकारून चालणार नाही. कारण आजकाल आपण पाहतो ब्राह्मण लोकांकडं अजूनही आपल्या लोकांचा जाण्याचा ओढा भरपूर काही आहे. राहून राहून घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडायला जर लागली तर माणसं त्या कुटुंबातील व्यक्ती ब्राह्मणाकडे जातात, बुवाकडे जातात आणि त्याच्याकडे गेल्यानंतर तो सांगतो, तुम्ही नारायण नाग बली करा, काळसर्प योग करा, घरामध्ये अमुक तमुक यज्ञ करा, होम हवन करा, सत्यनारायणाची पूजा करा, गोमूत्र प्या, इत्यादी इत्यादी काय असेल ते. तर अशा प्रकारे आपल्याला विविध मार्गाने तो काय करतो, आपण जो पै न पै लावून ठेवलेला पैसा असतो फालतूमध्ये खर्च करायला लावतो. म्हणजे जे दुखणं आहे त्याच्यावर इलाज न करता हा दुसरीकडेच इलाज करतो. तुम्ही सांगा, जखम ह्या बोटाला झालेली आहे, कुठे ह्या बोटाला जर जखम झालेली आहे तर इलाज बगलात करून किंवा पाठीमागं मानेला करून उपयोग आहे का, किंवा पायाच्या बोटाला करून आहे का? बिलकुल नाही. जखमेवर हळद टाकून त्याला लेप करायचं काम त्या वैद्याचं असतं की जो औषध उपचार करणारा डॉक्टर असतो तो तिथं हळद टाकतो किंवा घरगुती उपायाने सुद्धा आपलं ते क्लिअर होऊन जातं. परंतु दुखणं इथं, इलाज तिथं, हे बाकी चुकीचं. अन्न इथं आपण खायचं की वर ते पोचवायचं हे अवघड दुखणं आहे. कारण आपले पितर जर गेलेले आहेत, आपले पूर्वज जर हे जग सोडून गेलेले, इहलोकात गेलेले आहेत आणि त्या पूर्वजांना आपण इथं होम हवन केला आणि अन्न खाऊ घातलं म्हणजे ते वर जाणार आहे का, पोचणार आहे का? बिलकुल नाही. तर जिवंतपणे आपण आपल्या वाडवडिलांना किंवा आज आपले आई वडील जे आहेत त्यांना सुखी, समाधानी व आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. काय आहे तो स्वर्ग आणि नरक हा मेल्यावर मिळत नाही. जो काही स्वर्ग नरक आहे तो याच भूतलावर आहे आणि तो आपल्या कर्मावर अवलंबून आहे. म्हणून आपलं कर्म हे सात्विक कर्म असलं पाहिजे. म्हणून रविदास महाराज त्यावर सुद्धा देखील बोलतात, करम बंधन मनर मिरहियो फल को ताज्यो नास, करम मनुष्य को धर्म है सतभासे रविदास.
म्हणजे आपण असं कर्म की जे आपल्या त्याच्यामध्ये मन रमतंय, आवडीचं आहे आणि त्याच्यामधून आपलं पोटपाणी पण चालतं आणि जगाला सुद्धा त्याच्यातून आनंद मिळतो, असं कर्म जर आपण मिळवलं, असं कर्म जर आपण नेहमी केलं तर त्याच्या माध्यमातून आपली उपजीविका पण चालते, मनाला समाधान मिळतं आणि मनही रमून जातं. रविदास त्यापुढे जाऊन अजून काय म्हणतात, फळाची अपेक्षा करायचीच नाही. का करायची नाही? आपल्याला जर माहीत आहे आपल्या ह्या कर्माचं मोल एवढं आहे तेवढं आहे, तर आपण फळाची फालतूमध्ये अपेक्षा करण्यात काय मजा? जे काम आपण केलंच नाही त्याच्यानंतर ते स्वप्न रंगवत बसणे हे चुकीचं. पहिलं फळ जे मिळतंय ते आपले कर्म केल्यावरच फळ मिळतंय आणि कर्म करणं हा मनुष्याचा धर्म आहे. कर्म करणं हा मनुष्याचा धर्म आहे आणि कर्म करत असताना आपण कोणत्याही गोष्टीचा विचार करायचा नाही. अगदी हसत मुखाने आनंदाने ते कर्म करायचं. भले एखादा शिक्षक असो, या कर्माच्या बाबतीत बोलतो, एखादा शिक्षक असो, तो शिक्षक बुद्धिमान आहे आणि त्याने जे मिळवलेलं ज्ञान त्याच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी तो देण्यासाठी जातो आणि विद्यार्थ्यांना मिळालेलं जे ज्ञान आहे ते टप्प्याटप्प्याने देतो, त्याला म्हणावे खरे कर्म. परंतु तुमचं कर्म आहे शिकवण्याचं शिक्षक म्हणून, परंतु तुम्ही महिन्यातले 10 दिवस, 15 दिवस, 8 दिवस त्या शाळेमध्ये फक्त शिकवण्याचं काम करतात, बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्ही विद्यार्थ्यांकडे लक्ष देत नाही, काम करत नाही, तर हे तुमचं कर्म चुकीचं आहे. कारण त्या कर्मानुसार की जे विद्यार्थ्यांना हवं आहे ते न देण्यामध्ये तुम्ही कमी जर पडले, देण्यामध्ये कमी पडले, तर तुम्ही तुमच्या कर्मामध्ये कुठेतरी अडचण निर्माण करून घेतली आणि त्याचा लॉस, खड्डा तुम्हाला कुठेतरी पडणार. आता विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थीचं कर्म काय आहे? शालेय क्रमिक पुस्तकांचा अभ्यास करून त्याच्यात जास्तीत जास्त आपण रस घेतला पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय घेतला, आनंद घेतला पाहिजे, मन रमून घेतलं पाहिजे. हे प्रामाणिक कर्म आहे. कारण ज्ञानार्जनासारखं दुसरं पवित्र कर्म काय आहे या जगामध्ये? आणि ते कर्म आपण जर प्रामाणिकपणे केलं, मिळवलं, तर इतर हुशार विद्यार्थ्यांच्या मानाने सुद्धा देखील आपण त्यांच्या बरोबरीनं पोहोचू शकतो.
एकदा तर करून पहा विद्यार्थ्यांनी हे. पण पुस्तकं बाकी नवीन नवीन घ्यायची, त्याच्यामध्ये कंपास पेटी आणि काय काय वस्तू लागतील, आई वडिलाच्या पाठीमागे लागून मला हे पाहिजे ते पाहिजे, हट्ट करून संपूर्ण दप्तर तयार करून घेतो, वह्या घेतो, शाळेत जातो. नंतर शाळेत गेल्यानंतर तेवढ्यापुरता 7-8 दिवस अभ्यास त्याच्या हिशोबाने करतो. एकदा हळूहळू दप्तर जुनं होत चाललं, वह्या पुस्तकं जुन्या होत चालल्या आणि मार्केटमधलं परत नवीन नवीन त्याला काहीतरी दिसत असतं, त्याला ते घेऊशी वाटतं आणि याच्याकडे दुर्लक्ष. म्हणजे मूळ मुद्द्यापासून विद्यार्थी ज्या दिवशी दुर्लक्ष करून भलतीकडे लक्ष द्यायला सुरुवात करतो, सांगा त्याचा अभ्यास पूर्ण होऊ शकतो का? त्याचं कर्म पूर्ण होऊ शकतं का? हुशार विद्यार्थी फाटक्या पुस्तकातून सुद्धा देखील नंबर 1 येतात आणि आपली मुलाची नवीन पुस्तकं, नवीन वह्या, नवीन कपडे, नवीन बूट, सगळं काही नवीन नवीन अगदी बंगल्यात राहतो आणि मार्क बाकी आपले शेवटचे मागून पाहिलं असं म्हटलं तरी हरकत नाही. हा कर्माचा दोष आहे. म्हणून प्रत्येक आईवडिलांनी विद्यार्थ्याला आपलं कर्म नीट समजून सांगितलं पाहिजे. कर्म केलं जसा वर्षभर पूर्णपणे त्या विद्यार्थ्याने त्या पुस्तकांचा, त्या इयत्तेमधील पुस्तकांचा अभ्यास केल्यानंतर एक परीक्षा असते आणि त्या परीक्षेमध्ये पेपर लिहिल्यानंतर मग तुमचा रिझल्ट, तुमचा निकाल लागतो आणि निकाल हा पास नापास, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असा येतो. म्हणजे वर्षभर काम केल्यानंतर, अभ्यास केल्यानंतर फळ त्यावेळेस मिळतं. मग तुम्ही काय वागले, कसे वागले, जसं फळ मिळतं. म्हणून जसं कर्म तसं फळ. म्हणून फळाची अपेक्षा करायची नाही, कर्म फक्त करत राहायचं. देणारा तर तुम्ही जे कर्म आहे तोच देणारा तुम्हाला फळ आहे. तेव्हा आपण केलेली चांगली गोष्ट ही पुन्हा आपल्याकडे येते, वाईट केलेली गोष्ट आपल्याकडे वाईट येते. म्हणून या कर्माच्या माध्यमातून सांगायचा मुद्दा एवढा आला, जर विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केला तर चांगला रिझल्ट लागेल आणि अभ्यास वांगला केला तर रिझल्टसुद्धा वांगलाच लागेल. म्हणून कर्म तुम्ही काय करता, भले चांगले करू या वाईट करू, फळ बाकी तुम्हाला चांगले किंवा वाईटच मिळणार. म्हणून आपण आता सावधान झालं पाहिजे. आपल्या मुलांना, आपल्या मित्रांना, परिवारातील, कुटुंबातील आपल्या समाज बांधवांना लवकर सावध जर केलं तर आपल्या समाजाचं कर्म चांगलं होईल आणि फळही चांगलं त्यांना मिळेल. जसं बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ज्ञानार्जनाचं कर्म केलं, म्हणून बाबासाहेबांनी आपलं एवढं छान, बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं छान जगामध्ये अप्रतिम असं संविधान या भारताला दिलं. ही साधी गोष्ट नाही. जो माणूस माणसात राहत नव्हता, जाती फेऱ्याच्यामध्ये अडकलेला होता, धर्माच्या फंदात अडकलेला होता, एका लाईनीमध्ये त्यांनी सगळ्यांना, एका माळेमध्ये सगळ्यांना गुंफवलं, म्हणजे साधी गोष्ट नाही. म्हणून रविदास जसं एका दोह्यामध्ये बोललेले आहेत, ते म्हणतात, जात पात के फेर मही, जात पात के फेर मही उलझ गई सब लोग, मानुषता को खात है रविदास जात कर लोग. मनुष्य हा जातीपातीच्या फेऱ्यामध्ये अडकलेला आहे आणि सगळं त्याच्यातच उलझून गेलेलं आहे, म्हणजे त्याच्यातच गडबड झालेली, तो सगळा गुंतला गेलेला आहे. जातीपण हा उच्च तो नीच, मी खालचा तो वरचा, मी मधला, हा आम्ही सर्वश्रेष्ठ, म्हणजे जाती अहंकार, गर्व, अभिमान जो बिनकामाचा आहे. आपल्याला माणूस म्हणून जगायला रविदास महाराज सांगतात. किती मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला, तो किती महान जरी असला, तो किती जरी उच्च कोटीच्या जातीचा जरी असला, अरे शेवटी सगळ्यांचं रक्त एकच आहे, चमडंही तसंच आहे, रक्ताचे गट आहेत, माणसाचं रक्त माणसाचं रक्त. तेव्हा त्याच्यामध्ये हा मोठा, ज्याने हा फरक केलेला जाती जाती भेदाचा, यासारखा दुसरा कलंक नाही असं आम्ही समजतो. आणि सर्व संतांनी यापूर्वी सांगितलेलं आहे की जात धर्मच्या पलीकडे जो माणूस जातो त्यालाच माणूस म्हणावे, म्हणजे त्यात माणुसकी निर्माण होती, असं सरळ सरळ रविदास महाराजांचं या दोह्यांमधून म्हणणं आहे. तर मित्रांनो, आपण जो अगोदर अभ्यासायला जो दोहा घेतला होता, ब्राह्मण मत पूजिए जो होवे गुणहीन, पूजही चरण चंडाल के जो होवे गुण परवीन, या दोह्याचा अर्थ मी आपणास समजून सांगायचा तोकडा प्रयत्न केला. तोकडा यासाठी म्हणतो कारण या जगामध्ये पूर्ण ज्ञानी माणूस होणं अशक्य असतं. आपण एक सर्वसामान्य व्यक्ती आहोत आणि मला समजलेला रोहिदासांचा दोहा मी माझ्या पद्धतीनं आपल्यापर्यंत सांगायचा तो प्रयत्न केला, तो आपणास कसा वाटला आणि त्याचबरोबर रविदासांच्या जीवनामध्ये जे चढ उतार आले, जे अनुभवलं त्यांनी ते त्यांचं म्हणणं त्यांच्या त्या त्या दोह्यांमधून मांडलेलं आहे. ते सुद्धा 2-3 दोहे आपणास या ठिकाणी मी थोडेसे देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद मित्रांनो. जय रविदास.